सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण विवोच्या एक्स सिरीज बद्दल बोलणार आहोत. लवकरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे मार्केटमध्ये. तर याच्यामध्ये तुम्हाला दोन व्हेरियंट पाहायला मिळणार आहेत, Vivo X100 आणि Vivo X100 Pro असे दोन सिरीज तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये तुम्हाला इन the box काय पाहायला मिळणार आहे, जर Vivo X100 Pro बद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला स्मार्टफोन इन the बॉक्समध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सिम कार्ड टूल पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये केस पाहायला मिळू शकते, ज्याला आपण कव्हर म्हणतो, स्मार्टफोन कव्हर. त्याचबरोबर याच्यामध्ये युजर मॅन्युअल आणि 120 वॉटचा चार्जर दोन्हीमध्येही तुम्हाला पाहायला मिळणार आहे सेम. मित्रांनो, बिल्ड क्वालिटीबद्दल बोलायचं झालं तर याच्यामध्ये फ्रेमबद्दल आपण बोलूयात. तर फ्रेम जी आहे ती मेटल फ्रेम तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि फ्रंट आणि बॅकमध्ये तुम्हाला ग्लास पाहायला मिळणार आहे. कर्व डिस्प्ले तुम्हाला पाहायला मिळू शकतो आणि त्याचबरोबर मित्रांनो, जर कर्व डिस्प्ले याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय म्हटल्यावरती ॲमोलेडचा डिस्प्ले तुम्हाला याच्यामध्ये मिळू शकतो आणि ॲमोलेडचा डिस्प्ले म्हटलं की in display fingerprint scanner sensor आलाच. मित्रांनो, याचबरोबर जर आपण याच्या व्हेरियंटबद्दल बोलायचं झालं, रॅम काय मिळते, त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये स्टोरेज काय मिळतंय, तर आपण Vivo X100 बद्दल बोलायचं तर याच्यामध्ये तुम्हाला दोन व्हेरियंट मिळतात आहे. 12 GB RAM, 256 GB internal storage, 16 GB RAM, 512 GB internal storage असे दोन व्हेरियंट मिळतात. पण जर तुम्ही Vivo X100 Pro बद्दल बोलायचं झालं तर इथे 16 GB RAM आणि 512 GB internal storage हे एकच व्हेरियंट याच्यामध्ये मिळतंय. त्याचबरोबर जर प्राइस रेंज बोलायचं झालं तर मित्रांनो, 90,000च्या जवळपास Vivo X100 Proची प्राइस असू शकणार आहे. तर 65 म्हणजे जवळपास 65,000च्या जवळपास Vivo X100ची प्राइस असणार आहे. प्राइस रेंजनुसार तुम्हाला स्पेसिफिकेशन पाहायला मिळतील, काय पॉझिटिव्ह थिंग आहेत, काय निगेटिव्ह आहेत, हे देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. कॅमेराबद्दल बोलायचं झालं तर दोन्ही डिव्हाइसमध्ये तुम्हाला ट्रिपल कॅमेरा सेटअप पाहायला मिळतो. जर आपण Vivo X100 Pro बद्दल बोलायचं झालं तर इथे ट्रिपल कॅमेरा सेटअपमध्ये तुम्हाला 50 मेगापिक्सेलचा प्रायमरी सेन्सर IMX989 पाहायला मिळतो. त्याचबरोबर तुम्हाला 50 मेगापिक्सल अल्ट्रा वाईड सेन्सर आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतो. त्याचबरोबर तिसरा जो कॅमेरा आहे तो 50 मेगापिक्सेलचा तुम्हाला याच्यामध्ये पेरिस्कोप 4.3x zoom लेवलचा पेरिस्कोप सेन्सर पाहायला मिळतो. त्याचबरोबर जर आपण Vivo X100 बद्दल बोलायचं झालं, त्याच्यामध्ये जो प्रायमरी सेन्सर आहे 50 मेगापिक्सेलचा प्रायमरी सेन्सर आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतो IMX920चा. त्याचबरोबर दुसरा जो आहे 50 मेगापिक्सेलचा अल्ट्रा वाईड आपल्याला कॅमेरा पाहायला मिळतो आणि तिसरा जो आहे 64 मेगापिक्सेलचा तुम्हाला या ठिकाणी 3x optical zoom याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ट्रिपल कॅमेरा सेटअप दोन्हीमध्ये मिळतोय. त्याचबरोबर जर व्हिडिओग्राफीबद्दल बोलायचं झालं तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही 4K video 60 FPS वरती, 4K video जे आहेत ते तुम्ही 60 FPS वरती शूट करू शकता सगळ्या सेन्सर्समध्ये. 3x 4x झूमवरती देखील तुम्ही चांगल्या प्रकारचे पिक्चर क्वालिटी तुम्हाला याच्यामध्ये मिळणारच आहे. पण मित्रांनो, ऑप्टिकल झूमबद्दल बोलायचं झालं, तुम्हाला एखादा पिक्चर काढायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही झूम करून जर एखादा फोटो काढला तर नॉर्मली जे फोटो न झूम करता तुम्ही काढता त्याचप्रमाणे तुम्हाला एक चांगलं रेझोल्युशन या फोटोमध्ये ऑप्टिकल झूममध्ये पाहायला मिळणार आहे. ही एक याचा एक ॲडव्हान्टेज तुम्हाला या स्मार्टफोनमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये फ्रंटमध्ये बघायला गेलं तर 32 मेगापिक्सेलचा दोन्हीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी कॅमेरा पाहायला मिळणार आहे. पण याच्यामध्ये एक डिसएडव्हान्टेज हा आहे की याच्यामध्ये 1080 पिक्सल्सवरती तुम्ही व्हिडिओ शूट वगैरे करू शकता, जे की नॉर्मली बाकीचे जे काही फोन आहे त्याच्यामध्ये 4K तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओ शूट करू शकता.
पण याच्यामध्ये हाच डिसएडव्हान्टेज आहे की याच्यामध्ये 1080 पिक्सेल्सचा तुम्हाला व्हिडिओ शूट करण्यासाठी दिला जातोय, जो की एक चांगली गोष्ट नाही या प्राईस रेंजला, कारण की इतकी प्राईस रेंज आहे आणि या प्राईस रेंजमध्ये तुम्ही 1080 पिक्सेल देता ही कुठेतरी एक कमी बाब याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. V3 म्हणून एक चिपसेट आहे जो की याच्यामध्ये वेगळा दिलेला आहे. नाईट मोडमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे शूट करू शकता. सिनेमॅटिक शूट असेल ते देखील तुम्ही एक चांगल्या प्रकारे करू शकता. तुमचा जो मागचा बॅकग्राऊंड आहे तो देखील एक DSLR प्रमाणे तुम्हाला स्मूथ त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे V3 चिपसेटच्या मदतीने आणि गेमिंगसाठी देखील याचा एक वेगळा फायदा तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. प्रोसेसरबद्दल बोलायचं झालं तर MediaTek Dimensity 9300चा 4 nm processor दोन्ही स्मार्टफोनमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, AnTuTu score जो आहे तो यावेळेस जबरदस्त आणि तगडा पाहायला मिळतोय आपल्याला या दोन्ही स्मार्टफोनमध्ये. तर मित्रांनो, जर बघायला गेलं तर जर CPUचा जो काही स्कोअर आहे तो Qualcomm Snapdragon 8 Gen 3 पेक्षाही डबल आहे म्हटल्यावरती कुठेतरी जे काय ऑप्टिमायझेशन आहे MediaTekकडून त्यांच्या प्रोसेसरमध्ये होताना पाहायला मिळते. जी डेव्हलपमेंट आहे ती Qualcomm Snapdragonपेक्षाही कुठेतरी तगडी आता पाहायला मिळते. कॉम्पिटिशन वाढत चाललंय, तर कुठेतरी जबरदस्त असे हे जे काही MediaTekचे प्रोसेसर आहे ते देखील आपल्याला पाहायला मिळतात. यापूर्वी आम्ही सजेस्ट करायचो की Snapdragonचे 1 नंबरला आपण पकडूयात आणि 2 नंबरला MediaTek, पण MediaTek आता बराबरीला आले, त्याच्यामुळे MediaTekचे फोन घेतानाही तुम्हाला निसंकोचपणा असायला हवा असं मी नक्कीच तुम्हाला सांगू. तर हा देखील प्रोसेसर एक तगडा पाहायला मिळतोय. गेमिंगमध्ये तुम्ही BGMI बद्दल जर बोलायचं झालं तर 90 FPS वरती तुम्ही गेम खेळू शकता. त्याचबरोबर थोडासा कुठेतरी स्मार्टफोन प्रत्येक हा गरम होताना आपल्याला पाहायला मिळतो, हा देखील पाहायला मिळणार आहे. तर नक्कीच हा एक तुम्ही स्मार्टफोन घेऊ शकता. बॅटरीबद्दल बोलायचं झालं दोन्ही स्मार्टफोनच्या Vivo X100 Pro जो आहे याच्यामध्ये 5400 मिलीअँपरची बॅटरी, 50 वॉटचा वायरलेस चार्जर याच्यामध्ये पाहायला मिळेल आणि 100 वॉट आणि 120 वॉटचा सपोर्ट या दोन्ही स्मार्टफोनमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. Vivo X100 मध्ये देखील तुम्हाला 120 वॉटचा फास्ट चार्जिंग सपोर्ट आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. दोन कलर ऑप्शन आपल्याला या स्मार्टफोनमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपण USB type C पोर्टबद्दल बोलायचं झालं तर Vivo X100 Pro मध्ये USB type आपल्याला 3.2 Gen 1 पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर Vivo X100 मध्ये USB 2.0 पाहायला मिळणार आहे. 3 इयर्स मेजर अपडेट आणि 4 इयर्स आपल्याला सिक्युरिटी अपडेट पाहायला मिळणार आहे. Funtouch OS 14 based on Android 14 आपल्याला स्मार्टफोनमध्ये पाहायला मिळणार आहे. IP68ची रेटिंग मी जसं म्हटलं. त्याचबरोबर जर तुम्हाला फोटो किंवा व्हिडिओ शूट करायचे असेल किंवा फोटो काढायचे असेल तर 100x zoom करू शकता तुम्ही या स्मार्टफोनमध्ये. ही एक चांगली गोष्ट आहे याच्यामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, कशी वाटली याची व्हिडिओ? ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब करा. Thank you very much.